काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतनी अप्रत्यक्ष पद्धतीने परत एकदा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना फाट्यावर मारलेला आहे. राज्यात परत ठाकरे 2 सरकार येणार असं बोलून काँग्रेस असो आणि शरद पवार साहेबांचा गट असो, या दोन्ही गटाचा अपमान आणि त्यांची लायकी परत एकदा त्यांनी शब्दामध्ये काढलेली आहे.
म्हणजे एका बाजूला दिल्लीमध्ये जाऊन काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींचे पाय चाटायचे, त्यांच्यासमोर मुजरे करायचे आणि महाराष्ट्रामध्ये येऊन मोठी छाती ताणून दाखवायची की ठाकरे 2 सरकार येणार आहे. ठाकरे 1 सरकारचे आठवणी, काळ्या आठवणी अजूनपर्यंत महाराष्ट्राची जनता विसरलेली नाही. म्हणजे चपटा आणि पनवती पायाचा मुख्यमंत्री काय असतो हे 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या सरकारने महाराष्ट्राला अनुभवलेला आहे. म्हणजे 2.5 वर्षाचा मुख्यमंत्रीचा काळ उद्धव ठाकरेचा हा महाराष्ट्राला अधोगतीकडे घेऊन जाणारा होता, संकटात टाकणार होता. वसुलीच्या पलीकडे ज्या सरकारने काही केलेलं नाही त्या सरकारची परत एकदा अगर आठवण ठाकरे 2च्या नावाने अगर करत असतील तर ह्याच्या चोख उत्तर महाराष्ट्राची जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चित पद्धतीने देईल. ठाकरे 2 बोलण्या अगोदर पहिलं 10 जनपदच्या तुझ्या बसलेल्या मम्मीची परवानगी घेतली आहेस का, हा थेट प्रश्न मला संजय राजाराम राऊतला विचारायचा आहे. काल एक महाराष्ट्राच्या राजकारणाची एक महत्वाची घटना घडली की मराठा ठोक मोर्चाचे कार्यकर्ते जसे मातोश्रीच्या बाहेर गेले, जसे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराकडे आणि त्यांना भेटण्यासाठी गेले, तसंच काल आदरणीय पवार साहेबांना पण भेटले आणि पवार साहेबांनी मराठा आरक्षणाबद्दल घेतलेली भूमिका ही फार महत्वाची आहे, ही समजून घेण्यासारखी आहे. जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, हिंदूंमध्ये फूट पाडून मराठा, ओबीसी, धनगर समाज ह्या सगळ्यांमध्ये जे भांडणं लावण्याचा जो कार्यक्रम काही महिन्यापासून जो सुरू आहे त्याचा ह्या नेत्यांचं जे उत्तर म्हणजे आदरणीय पवार साहेबांनी मराठा ठोक मोर्चाच्या कार्यकर्त्यांना स्पष्ट बोललेले आहेत, सांगितलेलं आहे की त्यांना कुठल्याही जातीच्या आरक्षणाला हात न लावता, प्रामुख्याने ओबीसी समाजाच्या आरक्षणाला हात न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा त्यांना पाठिंबा आहे, त्यांचा पाठिंबा आहे. म्हणजे आम्ही जे वारंवार बोलतोय, जे आरक्षण स्वतंत्र मराठा समाजाला आरक्षण जे आमच्या महायुती सरकारने दिलेलं आहे त्याला आदरणीय पवार साहेबांचा पाठिंबा आहे.
त्यांनी कुठल्याही समाजाचा, ओबीसी समाजाचं आरक्षण न लावता तुम्ही मराठा आरक्षण द्या, ही अगर पवार साहेबांची, ही अगर उद्धव ठाकरेंची, ही अगर सगळ्यात राजकीय प्रमुख पक्षाच्या नेत्यांची अगर भूमिका असेल तर मग महाराष्ट्रामध्ये हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा कार्यक्रम नेमकं कोण करतोय? मग आम्ही जे वारंवार बोलतोय की मराठा समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून हिंदूंमध्ये फूट पाडून जास्तीत जास्त सरकारी नोकऱ्यांमध्ये मुस्लिम समाजाला त्या नोकरी भरतीमध्ये प्राधान्य मिळवून देण्याचा कार्यक्रम, छुपा कार्यक्रम हा जो सुरू आहे त्याच्यावरच कालच्या भूमिकेमुळे शिक्कामोर्तब होत आहे. म्हणून यापुढे जे जे मराठा समाज, ओबीसी समाज आणि आरक्षणासाठी लढणारे जे कार्यकर्ते आहेत, जे डोकं फोडतायत, जे एक दुसऱ्याचे दुश्मन होत आहेत, हिंदू म्हणून आपण एक दुसऱ्याच्या आपसामध्ये भांडतोय, ते कृपया बंद करावं असे परत एकदा मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील 14 महापालिकांच्या निवडणुका पेंडिंग आहेत, ते निवडणुका घ्यायला घाबरतायत. लोकसभेची निवडणूक घेतली कारण जगात नाचक्की होईल म्हणून असं संजय राऊत म्हणतात.
असं आहे की या तीनपट आणि ढ माणसाला एवढंही माहीत नाही की मुंबई महापालिका सकट सगळ्यात महापालिका उशीर होण्याचं एकमेव कारण आहे की ठाकरे गटाच्या असलेल्या कोर्टामध्ये याचिका. म्हणून त्यांनी पहिलं स्वतःच्या डोंगराखालची आग मिटवावी, स्वतःच्या नेते मंडळींना, पक्षप्रमुखांना सांगावं की तुम्ही कोर्टामध्ये टाकलेल्या याचिका परत घ्या, मागे घ्या आणि निवडणुका घ्या महापालिकेच्या, आम्ही सगळेजण तयार आहोत. याचिका स्वतःच टाकायची आणि मग बोंबलत स्वतःच बसायचं की बाबा निवडणुका घेत नाही. म्हणून ज्या दिवशी ठाकरे गट याचिका कोर्टातून मागे घेईल त्या दिवशी महाराष्ट्रामध्ये या महापालिका निवडणुकीचा रस्ता मोकळा होईल.
लोकसभेचा सर्वे त्यांना अनुकूल नव्हता आणि आताही नाही. आम्हाला सर्वेची गरज नाही. महाविकास आघाडी.